मराठा आरक्षणासाठी ज्या गावातून मनोज जरांगे पाटील यांनी काही वर्षापासून आंदोलन सुरू केलं होतं, त्याच पार्श्वभूमीवर आता त्याच गावातील सर्व लोकांनी मुंबईत यावं म्हणून मनोज पाटील जरांगे यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या गावांच्या आता गाठीभेटी सुरू केलेल्या आहे. दादा, मला काय सांगाल की ज्या गावातून तुम्ही आंदोलन सुरू केलं होतं, आता त्या गावातून तुम्ही पुन्हा आंदोलनाची हाक दिलेली, कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय? सकाळपासून तुम्ही या या गावांचा दौरा सुरू केलेला आहे.
गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावांना अगोदर हा उठाव केला होता की महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि तो लढा आता यशस्वी होता. एकशे तेवीस गावांना सुरुवात केली, परंतु पूर्णचे पूर्ण महाराष्ट्र एक ताकदीनं उभा राहिला. काय झालं, मधल्या काळात एक चार पाच महिन्यात पूर्ण महाराष्ट्रातल्या मायबाप मराठा समाजाचा आशीर्वाद घेण्यासाठी मी महाराष्ट्रभर गेलो, परंतु पाच चार ते पाच महिने झाले गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावात माझं येणंच झालं नाही. म्हणून असं ठरवलं की आता वेळ आपल्याकडं नियोजन करण्यासाठी तर आपण गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावाकडे गेलो पाहिजे. तर ती सुरुवात आज सकाळपासून केली. आम्ही घर ना घर पिंजून काढायला लागलो. हे मराठ्यांच्या एकशे तेवीस गावात जसं याच्यात अकरा तालुके येतात, याच्यातल्या सगळ्या गावांना भेटलं पाहिजे आपण, कारण महाराष्ट्राला भेटलोय आणि महाराष्ट्रातले मराठी आपण आपल्या तालुक्यात जिल्ह्यात पिंजून काढायला लागलेत गाव न गाव. कारण आता कष्ट करण्याची खरी वेळ ही आहे. म्हणजे काय सांगायचं आहे मला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला की जर पाऊस पडला तर ज्यावेळेस वापसा होतो ना, पाऊस पडल्याच्या नंतर त्याच वेळेस शेतकरी हा मराठा पेरतो आणि योग्य वेळ तीच असते. पाऊस पडला आणि वापसा झाला की पेरलं पाहिजे, म्हणजे वर्षभर धान्य कमी पडत नाही. त्याने जे मनात ठरवलेलं आहे ते सगळं त्याचं स्वप्न पूर्ण होतं, कारण त्याने योग्य वेळी पेरणी केली, वापसा झाला की. तसं आता ही योग्य वेळ आहे कष्ट करायची. आता मराठ्यांना आरक्षण मिळतंय, आता मुंबईकडे मराठा निघाला पाहिजे. हा, याच्यासाठी कष्ट करायचे तर रात्रंदिवस. मी आता चोवीस घंटे मराठा समाजात आहे. तसं महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे, कळकळीनं सांगतो, हीच वेळ आता कष्ट करायची. इतके कष्ट करा की मुंबईच्या रस्त्यावर जाताना माणसाला उभा राहायला जागा नाही मिळाली पाहिजे, कारण आपल्याला घराघरातले मराठ्यांचे पोरं मोठं करायचे आणि शेवटचा लढा आहे मुंबईतला.
तुम्ही मुंबईचा मुंबई दौऱ्याची तयारी सुरू केलेली आहे, मात्र आज शासनानं जे महाराष्ट्र शासनानं महसूल विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांची ज्या सुट्ट्या आहेत त्या रद्द केलेल्या आहेत. सरकार कुठेतरी आरक्षणाच्या दृष्टिकोनातून पाऊल उचलताना दिसतंय. काय सांगाल की आज संपूर्ण महसूल विभागाच्या सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत?
नाही, मलाही आता आपल्याच माध्यमातून माहिती मिळाली, हे चांगली गोष्ट आहे. कारण काय व्हायला लागलं, मधल्या काळात शिंदे समितीनं काम केलं, परंतु खालच्या अधिकाऱ्यांनी काही जातीवाद केला असतानाही, नोंदी असतानाही दिल्या नाहीत. आता तुम्हाला एकच जर महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातलं उदाहरण द्यायचं ठरलं तर बीड जिल्ह्यात तेरा हजार नोंदी सापडल्या, पत्र फक्त एक हजार दिले, म्हणजे याला जातीवाद मानला जातो. काही काही तालुक्यात असे आहेत की तिथं नोंदी असूनही शून्य दाखवलंय, म्हणजे तिथं तपासणीच केली नाही, याला जातीवाद मानायचं. म्हणून मी परवा मुख्यमंत्री साहेबांना आणि उपमुख्यमंत्री साहेबांना सांगितलं होतं दोन्ही की इथं जातीवाद होतो, यांना कामावून कमी करा.
नसता पुन्हा समितीला काम करायला लागलं तर समिती पुन्हा काम करायला लागली. मराठवाड्यासह महाराष्ट्रात आमचा मोगम हट्ट नाही आहे, कायद्याच्या चौकटीच्या बाहेर मराठा समाज नाही आहे, त्याच्या शासकीय नोंदी सापडल्यात आणि त्याला ओबीसी आरक्षणात आरक्षण देणं हे सरकारचा आता क्रम प्राप्त आहे. त्यामुळं परिस्थिती अशी झालेली आहे आता की सरकारनं जे आजचा काय निर्णय घेतला, मला वाटतं आज कॅबिनेट लागली पुन्हा, असे हे खरं आहे की कॅबिनेट जर आज लागली तर सरकारनं आता आधी याच याच्यात महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी कायदा पारित करायला पाहिजे किंवा शासन निर्णय काढायला पाहिजे की मराठा आणि कुणबी एकच आहेत, मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश केला असा शासन, उगा बहाणेबाजी नको. काय झालंय, आम्ही सात महिने मराठा समाजाने वेळ दिला, हे कमी वेळ नाही आहे, हा कमी वेळ नाही, सात महिन्याचा वेळ म्हणजे हे लहान वेळ नाही आहे. परंतु आम्हाला काय मर्यादा आहेत, मराठा समाजाला सुद्धा खूप मर्यादा आहेत आम्हाला, कारण आमचे पोरं आम्ही डोळ्यात एकटा मरताना नाही बघू शकत आता. म्हणून मराठा समाजाला विनंती करायला मी रात्रंदिवस पुन्हा घराच्या बाहेर पडलो की आता जागायचं, आता आपण जागायचं आणि नुसतं जागायचंच नाही तर कष्टसुद्धा करायचं, रात्रंदिवस गावागावात फिरायचं आणि आपल्या मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत. आपल्या प्रत्येक आईबापाचं स्वप्न असतं. इथं काय माहिती आहे का तुम्हाला, इथं एकाचा एकाचा फायदा नाही होणार, घराघरातल्या मराठ्यांचा होणार आहे. मग आता हीच ही वेळ आहे, तुमचे मतभेद राजकारण बाजूला ठेवून ताकदीनं गावागावात जायचं आणि मराठा जागा करायचा आणि मुंबईसाठी घराघरातल्या मराठ्यांना बाहेर पडायचं. आता हीच कष्ट करायची वेळ आहे.
काल तुम्ही मुख्यमंत्र्यांना आवाहन केलेलं होतं की नोंदीबाबत तुम्ही शंका, काही प्रश्न उपस्थित केले होते, त्यामुळेच या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या का?
हे चांगली गोष्ट आहे. मुख्यमंत्री साहेबांना जो काय निर्णय घेतलाय की मनुष्यबळ वाढवणं आता गरजेचं आहे. जर तुम्हाला वीस तारखेच्या आत मराठ्यांना न्याय द्यायचा तर तुम्हाला मनुष्यबळ वाढवणं गरजेचं आहे. अभ्यासक वाढवणं मोडी लिपीसाठी, फारसीसाठी, उर्दू भाषेसाठी वाचण्यासाठी महत्त्वाचे आहेत, अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यांनी अभ्यासक पण वाढवायला पाहिजेत आणि त्यांचं गाव ते मंत्रालय यंत्रणा आहे ना, मग इतका वेळ लागलाच नाही पाहिजे. सात महिने तुम्ही जे सहज घेतलं हे आंदोलन, त्याचा हा परिणाम आहे. आता तुम्हाला इतके धावपळ करण्याची गरज नसती पडली, तुम्ही दोन मागच घेतला. तुम्हाला जर त्याचं एकट्याच ऐकून मराठ्यावर अन्याय करायचा असला तर मराठ्याचा नाविलाज आहे. मराठे सुद्धा आता स्वतःच्या पोराच्या न्यायासाठी, स्वतःचं पोरग मोठं करायसाठी टोकाची भूमिका घेऊन मुंबईकडे निघू शकतो, निघणार.
बारा बलुतेदारांचे जे नेते आहे बालाजी शिंदे यांनी गंभीर आरोप केलेला आहे की भुजबळ हे ओबीसीचे नेते नाही आहेत. ते ज्या ज्या वेळेस भुजबळांना संधी मिळाली त्यावेळेस त्यांनी त्यांच्या मुलाला आमदार केलेले, पुतण्याला खासदार केलेले आणि सगळं सगळं त्यांनी त्यांच्या स्वतःच्या घरात लाटलेले, असा गंभीर आरोप केलेला आहे. त्यामुळे भुजबळ ओबीसीचे नेते आहे की नाही यावर प्रश्न निर्माण झाले. तुमची काय प्रतिक्रिया यावर?
जाऊन तिकडे ते असून येत नुसतेच नकाडी जमाय पाहिजे, ते येडं येडं झाले ते ते काय त्याला सुधारणा काय होय ना काय. एक तर राजकारणी माणूस आणि राज राजकारणी माणूस हे डोळ्यासमोर उद्देश ठेवून काम करत असतो. असा राजकारणीच नाही या महाराष्ट्रात किंवा भारत देशात की तो मोकळ्या मनानं काम करत, तो त्याचा फायदा डोळ्यासमोर ठेवून, उद्देश डोळ्यात ठेव समोर ठेवूनच करणार आणि तो राजकारणी माणूस आहे. आमचं आत्ताही गाव लेवलवर ओबीसी बांधवाचं मराठा बांधवांचं एकमेकावरती प्रेम आहे. आत्ताही आम्ही एकमेकाच्या मदतीला जातो. तो विनाकारण आमच्या नाराजी पसरायला लागला आणि ओबीसी बांधवांच्या हे लक्षात आले की ह्यो राजकारणी माणूस याच्या फायद्यासाठी हो ह्यो आपल्यामध्ये दुरी निर्माण करायला लागला, दुही निर्माण करायला लागलाय. मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्यात तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे या मतावर गाव खेड्यातला ओबीसी बांधव आहे सध्या. त्यामुळं त्याला काय ते राजकारणासाठी म्हणतात, तू जर हाय खरा नेता तर म्हण ना धनगर बांधवांच्या नेत्यां आरक्षणाबद्दल कर बरं भूमिका स्पष्ट, तिथंच उघडा पडतोय हो. याला राजकीय स्वार्थ या कार्यक्रम घेऊन साधायचा आहे. मराठ्यात आणि गोरगरीब ओबीसी बांधवात याला वाद निर्माण करायचा, पण आमच्यात वाद निर्माण होणार नाही. कारण गावखेड्यातले आम्ही एकमेकावर इतकं प्रेम करतो की ओबीसी बांधव गावखेड्यातला आणि मराठा बांधव सामान्य यातही एकमेकाच्या लग्नात असते, एकमेकाला वाढायला असते. मोटरसायकलवर जायचं असलं ना आमच्या शहागडला तरीच जाते दोघं एकमेकाच्या मोटरसायकलवर बसून, ते जाऊन चहा पिते दोघं, चहा नाही पाजला कचाकच घोडे लावते त्या एकमेकाला. इतकं प्रेम आहे एकमेकावर, ही सत्य परिस्थिती. आणि हे आलंय मधून कुठून काय हे येवल्याचे येडपटे हे हे लावलंय आमच्या दोघात भांडणं लावायला निघाले. ओबीसी बांधवाला कळतंय ह्यो नाटकी माणूस आहे, ह्यो राजकारण करायला आणि आपल्यात भांडणं लावायला, ते त्याला सोडून द्यायला लागले, त्याच्यावर विश्वास नाही ठेवायला लागले.
राठोड यांनी गंभीर आरोप केलेला आहे की एकीकडे छगन भुजबळ राजकारणात आहेत, मंत्री आहेत, मात्र ते एकीकडे मराठा आरक्षणासाठी उपमुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठका घेत आहेत, सगळे पडताळणी करतायत, मात्र त्यांनी मग भुजबळांच्या यांच्यावर ओबीसी नेते नेतेपदावरही प्रश्न उपस्थित केलेले, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
नाही मग ते राठोड साहेबाचं बरोबर आहे ना, ते नेतेपदावर उपस्थित प्रश्न उपस्थित करण्यासारखंच आहे. ते काय बरळण आणि काय नाही त्याचा भरोसाच नाही. तरी आता आभळ गेले, आता नीट बोलत होतो, नाही तर ते असं बावचाळून करतंय त्याला काय सुचतच नाही. तो नेता होऊ शकत नाही आणि ते हो बी आम्हाला काय त्याचं देणं घेणं नाही. तू नेता होय नाही तर तिकडं मुंडक्यावर का चालणार उलटा, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही. पण गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना हक्काचं आरक्षण आहे, शासकीय नोंदी आहेत त्या मिळून दी. तू उगा आमच्यात विष घालायचा प्रयत्न करू नको, मराठ्यांच्या नादी लागू नको, कारण आम्ही कायद्याची चौकट सोडून बोलत नाहीत. तू तिकडे नेता होय नाही तर काय होय, आणि आमच्या आमच्यात विनाकारण तो वाद लावायचं कामं करू नको. कारण गाव खेड्यातले ओबीसी बांधव आणि मराठा बांधव यांचं एकमेकावरती खूप प्रेम आहे. आणि तू तर स्पष्ट भूमिका धनगर आरक्षणाबद्दल करत नाही, त्याच्यानंच तुझी चव लक्षात येते की तो गोरगरीब धनगर बांधवांचा वापर करून तू तुझ्या केसेस मागं घ्यायला लागला आणि तुझं राजकीय वजन वाढवायला लागला. आणि धनगर बांधव आणि ओबीसी बांधव इतका येडा नाही आहे की ते आता तुला वापर करून देणार आहेत. इथून पुढं धनगर बांधव सामान्य आणि ओबीसी बांधव त्याला वापर करू देणार नाहीत. त्याचं स्वप्न आहे वापर करून घ्यायचा, आपण मोठं व्हायचं, राजकीय फायदा उचलायचा आणि आपल्या केसेस माग घ्यायच्या. नसतं ते शंभर टक्के परत कांदे खायला मध्ये जाणार आहे.
आपण बघू शकतो की मराठा आरक्षणाच्या भूमिकेवर मनोज जरांगे पाटील हे अद्यापही ठाम आहे. सरकारनं जरी महसूल कर्मचाऱ्याच्या सुट्ट्या रद्द केल्या असल्या तरी जोपर्यंत सरकार मराठा आरक्षणाची भूमिका स्पष्ट करत नाही तोपर्यंत हे आरक्षणाच्या आंदोलनाची भूमिकेवर आपण ठाम असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामन मोहम्मद इरफानसह लक्ष्मण सोळुके, Saam TV News, Antarwali Sarati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.